साताऱ्यात वन्यजीवांचा निधी ठेकेदारांच्या आणि स्थानिक नेत्यांच्या घशात कोणी घातला? सातारा जिल्ह्यातील जावली तालुक्यातील वन्यजीव विभागामार्फत बफर झोन परिसरातील गावांमध्ये विकास कामांसाठी आलेला निधी इतरत्र वळवून ज्या ठिकाणी काम करणं गरजेचं असताना परवानगी नसताना बेकायदेशीर रीतीने कोट्यावधी रुपयांचा निधी ठेकेदारांच्या घशात घालण्याचा प्रकार उघडकीस आला असून या सर्व प्रकारामध्ये स्थानिक नेत्यांसह अधिकारी, ठेकेदार यांनी संगनमताने काम केले असल्याची चर्चा दबक्या आवाजात परिसरामध्ये सुरू आहे. खरं तर जावली तालुका हा बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्या मतदारसंघात येत असून बामणोली परिसरात वनमजुरांसाठी बांधण्यात आलेल्या घरांच्या इमारतीच्या बांधकामांचा दर्जा पाहता 2 वर्षापूर्वी बांधण्यात आलेल्या इमारतीचे डपले पडले असून दयनीय अवस्था पाहायला मिळते. यामध्ये बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी आता स्वतः लक्ष घालावे अशी परिसरातील नागरिकांकडून मागणी होते आहे. खरं तर बफर झोन परिसरातील सोयी सुविधांसाठी आलेला निधी अन्यत्र कसा व कोणाच्या शिफारसीने वळवला, यासाठी कोणी परवानगी दिली, या संदर्भात वन्यजीव विभागाच्या अधिकाऱ्यांना जवळपास एक नव्हे तर 4 वेळा फोनद्वारे व प्रत्यक्ष विचारणा केली असता माहिती देण्यास टाळाटाळ केली जाते. हे प्रकरण नेमकं काय आहे या संदर्भात आमचे प्रतिनिधी महेश पवार यांनी घेतलेला हा खास आढावा.
नमस्कार मंडळी, मी सध्या आहे सातारा जिल्ह्यातलं पर्यटन स्थळ असलेल्या बामणोली परिसरात. खरं तर शासनानं या बामणोली असेल किंवा कोयना बॅकवॉटर परिसरात असलेल्या सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाच्या परिसरात येणाऱ्या गावांना भरघोस निधी जाहीर केला. हा निधी जाहीर झाल्यानंतर या ठिकाणी असलेली बफर झोनमधील जी गावं आहेत त्या गावांमध्ये विकास कामं करण्यासाठी शासनानं निधी दिला. परंतु या ठिकाणी असलेले स्थानिक नेते आणि प्रशासनातील अधिकाऱ्यांनी मिळून शासनाच्या पैशाचा धुरळा धुरळा म्हणण्याचं कारण एकच आहे की या ठिकाणी तुम्ही जी ही इमारत बघताय, तुम्ही बघाल एवढी भली मोठी इमारत आहे. जवळपास 15 ते 20 कोटी रुपये ह्या इमारतीला खर्च करण्यात आला. तुम्ही हा परिसर नीट बघा, इथं एक इमारत आहे, पुन्हा ती एक इमारत आहे. अजून जर दाखवायचं झालं तर या परिसरात जवळपास 5 बिल्डिंग बांधकाम तयार करून उभे आहेत. आता ह्या तुम्हाला वाटत असतील 20-25 वर्षापूर्वीच्या जुन्या इमारती आहेत, परंतु ह्या 20-25 वर्षापूर्वीच्या नव्हे तर गेल्या 4 वर्षातल्या ह्या इमारती आहेत.
शासनानं इथल्या स्थानिकांना कुठंतरी रोजगार मिळावा, इथल्या स्थानिकांना सोयीसुविधा उपलब्ध व्हाव्या, त्यासाठी अनेक योजनांच्या माध्यमातून निधी उपलब्ध केला आणि या निधीचा अपव्यय करत शासकीय अधिकाऱ्यांनी ठेकेदारांना हाताशी धरून या ठिकाणी आपले खिसे भरण्यासाठी ह्या योजना अंमलात आणल्या. खरं तर ह्या ज्या बिल्डिंगा तयार झाल्या आहेत त्या बफर झोनमधील गावांसाठी आलेला निधी जो आहे त्या निधीच्या माध्यमातून खर्च करण्यात आला. परंतु ज्यावेळी या बिल्डिंग बांधण्यासाठी प्रस्ताव देण्यात आला तो प्रस्ताव चुकीच्या पद्धतीनं देत अधिकारी, ठेकेदार मंडळी यांना हाताशी धरून हा सर्व कारभार करण्यात आल्याची या परिसरात चर्चा आहे. खरं तर बामणोली हे बफर झोनमध्ये येतच नाही, तरी देखील हा खर्च ह्या इमारती बफर झोनमध्ये येत नसलेल्या गावामध्ये खर्च का करण्यात आला हा सगळ्यात मोठा प्रश्न उभा आहे. या संदर्भात प्रशासन आता नेमकी काय भूमिका घेते, शासनानं केलेल्या या इमारतीची नेमकी काय अवस्था आहे ते आपण पाहणार आहोत. या ठेकेदारानं कसं शासनाला आणि ज्या गोरगरीब इथल्या स्थानिकांसाठी निधी आला त्याचा अपव्यय कसा झाला आपण पाहणार आहोत. चला तर मग. बंद. तुम्ही बघू शकत असाल जवळपास 15 कोटी रुपये या इमारतीला खर्च झाल्याचं सांगण्यात आलं. तुम्ही या कामाची पद्धत, दर्जा बघून थक्क व्हाल. नेमका 15 कोटी रुपये खर्च कशासाठी, कोणासाठी खर्च करण्यात आला, या खर्चातून नेमके कोणाचे खिसे भरले, या संदर्भात आता कोण कारवाई करणार असा प्रश्न सर्वसामान्य या जनतेला पडलाय. या ठिकाणी तुम्ही बघू शकत असाल की ही जी कामं करण्यात आले तुम्ही या ठिकाणी बघू शकत असाल किती निकृष्ट दर्जाचं काम आहे आणि किती चुकीच्या पद्धतीने केलेलं आहे.
हे तुम्ही बघू शकत असाल. मग नेमका शासनानं दिलेल्या पैशाचा खेळ कसा मांडला हे आपल्याला आम्ही लाईव्ह चित्र दाखवतोय. खरं तर स्थानिक जे लोकप्रतिनिधी आहेत आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे मंत्री शिवेंद्रराजे यांनी या प्रकाराकडे गंभीर दखल घेऊन संबंधितावर कारवाई करण्याची तसदी घ्यावी अशी इथल्या स्थानिकांमधून मागणी होत आहे. तुम्ही बघू शकत असाल किती निकृष्ट दर्जाचं आहे. खरं तर लोकप्रतिनिधी स्थानिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी शासनाकडनं लाखो रुपयाचा निधी इथल्या स्थानिकांना सोयी सुविधा मिळाव्यात म्हणून आणतात, परंतु चुकीच्या पद्धतीनं काम करणाऱ्या या ठेकेदारांच्या या भानगडीमुळं तुम्ही बघू शकत असाल कशा पद्धतीचं काम केलंय. आणि असं असताना देखील शासनाच्या या इमारती कोट्यावधी रुपये खर्च करून धूळ खात पडल्यात का, तर चुकीचा प्रस्ताव दाखल केल्यामुळं. काय खरं तर चुकीचा प्रस्ताव दाखल केल्यामुळं या इमारती आता सध्या धूळ खात आहेत. परंतु या ठेकेदाराने जी कामाची क्वालिटी दाखवली, जे दिसतंय ते चित्र आम्ही तुम्हाला दाखवतोय. कुठेही असा एक पिलर नाही की त्या पिलरचं डफला निघाला नाही. मग हे डफले काढले की निघाले असा प्रश्न उपस्थित होतोय. खरं तर या ठिकाणी तुम्ही बघू शकत असाल आडगळीची जागा तयार झाली आहे. या ठिकाणी मद्यपींनी देखील आपला अड्डा बनवल्याचं चित्र पाहायला मिळतंय. या ठिकाणी दारूच्या बाटल्या पडलेल्या दिसत आहेत. तुम्ही या ठिकाणी जर बघितलं तर प्रशासकीय अधिकाऱ्यांनी खरं तर या गोष्टीकडे गांभीर्याने बघून कारवाई करावी अशी इथल्या स्थानिकांची मागणी. आता प्रशासन संबंधित ठेकेदार चुकीचा प्रस्ताव दाखल करणाऱ्या अधिकाऱ्यांवर या शासनाच्या 15 कोटी रुपयाचं नुकसान केल्याप्रकरणी त्यांच्याकडनं ही नुकसान भरपाई घेणार का, असा सवाल जनमानसातून उमटत आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकत असाल, अतिशय निकृष्ट दर्जाचं काम या ठेकेदारानं केलेलं आहे आणि त्यामुळं कुठंतरी शासनानं या ठेकेदारावर कारवाई करावी अशी मागणी होत आहे. महेश पवार, बामणोली, सातारा.